नमस्कार मंडळी, माझं नाव असा SAISH CHAVAN आणि SAISH CHAVAN या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आता गणपती लवकरच जवळ येतात आणि आमच्या घरात करंजे बनवचं काम सुरू आहे. आता आम्ही तुमका दाखवतलो आमच्या घरात कसे का करंजे बनवले जातात. तर चला तर मग आता आपण बघूया करंजे कसे बनवले जातात. आता आपण ह्यांका विचारूया त्यांनी आता किती करंजे बनवल्यानी. किती बनवलास? किती बनवलास?
दोन तीनशे करंजे बनवलो आता आम्ही.
त्यांनी दोन दोनशे ते तीनशे करंजे बनवल्यानी आहेत. ही बघा, हे सगळी करंजेच बनवूक बसलेली आहेत. तो थंय उभो हा तो गणू आका, हे आबा आका आणि ही आमची माते आकी. आम्ही तिका सगळेजण माते आकी बोलतो. आपण आता तिका विचारूया ती किती वर्ष करंजे बनवता
मी दहा बारा वर्षा बनवते करंज्या.
आणि ते करंजेत काय काय घालतात त्या पण आता आपण विचारूया. काय काय घालतास
पहिले चणे घेतो, ते भाजतो, त्यानंतर ते दळतो चणे, त्यानंतर त्याचा पुरण तयार करतो आणि पुरणात गूळ घालतात, खो खोबरं घालतो, तीळ घालतो आणि वेलची घालतो. अशा प्रकारे पुरण बनवतो.
आणि ह्याचा पीठ बनवत असता
ते पीठ मैद्याचं पीठ ते ग जरा जरा गरम तेल घालतो, मीठ घालतो आणि ते मळलं जातं पाणी घालून.
आणि असे तुम्ही हे करंजे बनवतास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, करंजेत नाही तर हे गावात जर गणपतीच्या टायमिंगला जर फुगडे वगैरे असले तर तेका पण हे जातात आणि ते चांगला गीत म्हणतात. मग ह्या वर्षी तुम्ही करंजे कोणाकोणाकडे अजून बनवूक जातलास
ह्या वर्षाक करंजे शेजाराक जाणार, बोलवणार बा करंज्या करायला, तेव्हा जाणार.
आणि तुमच्या घराकडे?
आमच्याकडे पण बनवतलो.
मग ह्या वर्षी किती करंजे बनवतलास?
ते सांगत नाही, करंज्या बनवूक तुम्ही यावा.
मित्रांनो तुम्ही पण यावा करंजे बनवूक. आणि आता गणपती थोडेच दिवस रावले, तुमका कसा काय वाटता आता? काय एवढी मजा येता तुमका?
गणपती म्हणजे एक आनंदाचा सण असतो तो. त्या सणात सर्वांनाच मजा येतं.
होय मित्रांनो, ह्या पण खरा असा. गणपतीक थोडेच दिवस रावलेत. आणि हे बघा, आम-, आम-, आमची पण तीच तयारी चालू हा. हे बघा, करंजे बनवची तयार करूची. ही बघा, आता खूप रात्र झाली हा आणि सगळ्यांका करंजे बनवून झोप येता, त्यामुळे आता थोडेच करंजे रवलेत. हे बघा, हे तळले जातात. हे करंजे टाकल्यावर किती वेळ तळतास?
पाच मिनिटा.
किती टाकतास एकूण?
चार पाच टाकतं.
चार पाच करंजे टाकून पाच मिनिटं हे तळली जाता. मग ही करंजी अशी तयार होता.
मित्रांनो, ह्या बघा आमच्या गणपतीचा डेकोरेशन झालेला. मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. ह्यो व्हिडिओ आवडलो असात तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा ह्यो व्हिडिओ कसो काय झालो हा. आणि तुमका सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.